हाय हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर woolen rangoli mat, woolen rangoli mat, woolen rangoli mat, जिकडे तिकडे सोशल मीडियावरती सगळ्या लेडीजमध्ये हाच विषय चालू आहे, woolen rangoli mat. सगळ्या लेडीजला आहेत ना woolen rangoli mat चा व्यवसाय जो आहे ना तो सुरू करण्याची इच्छा आहे. तर त्याच्याच रिलेटेड आपण सगळे काही व्हिडिओ आता घेऊन येत आहोत. तुम्हाला पण माहिती आहे की मी नव्याने म्हणजे नव्याने नाही म्हणता येणार, आता महिना झालेला आहे, एक महिना कंप्लीट झाला आहे आपला व्यवसाय सुरू करून. तर त्या व्यवसायामध्ये मला काय काय अनुभव आले, कसे कसे आले, परत काय काय अडचणी आल्या, ते सगळं काही तुमच्यासोबत मी शेअर करतेय woolen rangoli मॅटच्या. तर आता सगळ्यात आधी woolen rangoli mat म्हणजे काय हे सगळ्यांनाच माहिती आहे, तरी पण पुन्हा एकदा दाखवून देते काय असतं woolen rangoli mat. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण woolen rangoli mat ही बनवत असतो. इन शॉर्टमध्ये त्याला आपण रंगोलीज म्हणतो. आता धावपळीच्या जीवनामध्ये रंगोलीज काढण्या काढायला ज्यांना वेळ नसतो सो त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण woolen rangoli ही बनवत आहोत. तर याच्या आधीचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी कलर कॉम्बिनेशन कसं घ्यायचं असतं, शिवाय आता ह्या रंगोलीला आलेली फिनिशिंग तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर अशी फिनिशिंग आहे. ती फिनिशिंग कशी घ्यायची असते, कलर कॉम्बिनेशन कसं ठरवायचं असतं, हे सगळं या आधीच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. ज्या नव्याने सुरुवात करत आहात त्यांच्यासाठी तो व्हिडिओ खूप युजफुल असा होणार आहे, तर तो व्हिडिओ बघायला विसरू नका. आता तुम्हाला समजलंच असणार आहे woolen rangoli mat म्हणजे नेमकं काय असतं. तर रेडीमेड उलनपासून बनवलेली रेडीमेड रंगोली असं असतं. ओके, तर आता मी जसे जसे व्हिडिओज बनवत आहे किंवा woolen rangoli मॅटवरती जसे जसे विषय घेऊन येत आहे किंवा जसे जसं मला समजत आहे त्या पद्धतीने मी तुमच्यासोबत सगळी काही जर्नी माझी शेअर करते व्यवसायाची. तर त्या जेव्हा मी ती शेअर करते ना तर त्या व्हिडिओखाली भरपूरशा अशा कमेंट्स येतात, तर उत्तर द्यायला मला थोडासा वेळ होतोय किंवा मग मी रिप्लाय त्यांना देऊ शकत नाही. मी डायरेक्ट त्या उत्तरांसाठी व्हिडिओज तयार करत असते, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थितपणे सगळे काही तुमच्या प्रश्नांची उत्तर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि मग नंतर पुन्हा या पण व्हिडिओ खाली भरपूरशा साऱ्या कमेंट्स येणार आहे, मला माहिती आहे, पण हरकत नाही. तुम्हाला जे काही बेसिकच्या बेसिक प्रश्न असतील ना ते सुद्धा तुम्ही मला विचारू शकता. फॉर एक्झाम्पल घेते आता, त्या ताई माझा व्हिडिओ बघताय की नाही मला माहिती नाही, पण एका ताईंनी डायरेक्ट मला हा सुद्धा बेसिक मधला प्रश्न विचारलेला आहे की ताई सर्कल कशाने काढायचं. तर काहीही हरकत नाही, ह्या प्रश्नामध्ये मला वाटत नाही की काही वावगा आहे विचारण्यासारखं. नाही समजत काही काही लेडीजला, म्हणजे व्यवसाय तर सुरू करायचा आहे woolen rangoli मॅटचा, पण इतकीशी बेसिक माहिती सुद्धा त्यांच्याकडे नाही आणि ती बेसिकची माहिती मी तुम्हाला पुरवण्याचा प्रयत्न करणार आहे किंवा माझ्याकडनं जेवढी होईल तेवढी माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न प्रत्येक व्हिडिओमधूनही करत आहे. सो आत्ता सांगते, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी नेहमी पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर त्या ताईंच्या कमेंटचा आधी उत्तर देऊन घेते की ताई सर्कल हा तुमच्याकडे असणाऱ्या कोणत्याही ताटाने म्हणा, डिशने म्हणा, वाटीने म्हणा, तुम्ही सर्कल हा ड्रॉ करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. ओके, तर चला आता काही प्रश्न घ्यायचेत आपल्याला. तर सगळ्यात आधी महत्वाचा प्रश्न म्हणजे बघा, की किटमध्ये काय काय देणार आहेत, कितीला आहे, कधीपर्यंत मिळेल, तर हा प्रश्न वारंवार मला विचारला जातोय आणि वारंवार मी या प्रश्नाची उत्तरं देतीये आणि पुढे पण देत राहणार आहे, कारण की आपल्या चॅनलवरती नव्याने खूप ताई जॉईंट होत आहेत. तुम्हाला मी खरं सांगेल की माझे फक्त woolen Rangoli mat व्यवसाय सुरू करण्याआधी माझं चॅनल होतं, पण त्या चॅनलवरती आपले फक्त आणि फक्त सोळाशे सबस्क्रायबर होते. पण आता तुम्ही बघाल तर आपले दोन हजारच्या पुढे म्हणजे तीन हजार पर्यंत आपले सबस्क्रायबर झालेले आहेत. तर भरपूर अशी मोठी फॅमिली आपली झालेली आहे आणि जवळपास निम्मी फॅमिली ही माझी सगळी व्यवसाय करणाऱ्या ताईंची आहे. तर त्यांना असे जे बेसिक प्रश्न पडतायत त्यांची उत्तरं मी नक्की देणार आहे. तर सगळ्यात आधी काय, तर किट म्हणजे काय, तर ताईंनो आपण एक मी अशा पद्धतीचं किट तयार केलेलं आहे, ज्यांना नव्याने उलन रंगोलीचा व्यवसाय सुरू करायचा आहे ना त्यांच्यासाठी हे किट असणार आहे. तर आता किट म्हणजे काय हे तुम्हाला समजलं असेल. आता त्या किटमध्ये काय काय असणार आहे ते पहिल्यांदा आपण जाणून घेणार आहोत. तर त्या किटमध्ये तुम्हाला वन के जीची उलन भेटणार आहे, जवळजवळ सात ते आठ कलर्स मिळणार आहे. आता त्या उलनची तुम्हाला मी क्वालिटी आधी दाखवून घेते की त्या किटमध्ये जी वन के जी उलन मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे सात ते आठ कलर, त्याची क्वालिटी तुम्हाला डायरेक्ट लाईव्ह प्रूफ मी आता दाखवणार आहे. तर हे बघा, इथे भरपूर सारा असा माल आहे माझ्याकडे, भरपूर साऱ्या उलन्स आहे. सो त्याची क्वालिटी सुद्धा मी तुम्हाला आता दाखवून देते की अशा पद्धतीची जाड अशी क्वालिटी असणार आहे, बघू शकता तुम्ही. आणि सगळे छान शेड्स असणार आहे. सात ते आठ कलर आपले वन के जी मध्ये बसत असतात. आता वन के जी मध्ये सात ते आठ कलर बसतात ते कसे, तर आता ही जी एक उलन आहे ही एवढी जी आहे ना ही जवळजवळ एकशे पंचेचाळीस ते दीडशे ग्रॅमची असते. तर असे सात ते आठ कलर आपल्याला वन के जी मध्ये हे मिळत असतात. सो दुसरी गोष्ट म्हणजे की आता याची क्वालिटी कशी ओळखायची, तर बघा ही फर जी आहे ती अगदी जाड असते, अशा पद्धतीने जाड असते, चारी बाजूनी त्याला फर असतो. सो अशा पद्धतीने त्याची क्वालिटी ओळखायची असते. आता हे एकच नाही, मी भरपूर सारे असे कलर तुम्हाला दाखवू शकते. आता हे बघा ग्रीन शेड पण आहे ना, तर ग्रीन शेडची पण तुम्ही क्वालिटी बघू शकता. अतिशय जाड असा ग्रीन आहे, हा सिंगल हा डबल, अशा पद्धतीने आपली आपल्याकडे उलनची क्वालिटी एक नंबर असते, त्यामध्ये काहीच वाद नाही. ओके, आणि कलर म्हणाल तर कलर भरपूर सारे असे कलर्स आहे आपल्याकडे. मेन चार चार ते पाच कलर जे वापरले जातात ना उलन रंगोलीसाठी तेच मी प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करते किटमध्ये, जेणेकरून ज्या कोणी लेडीज नव्याने सुरुवात करतात तर त्यांना असे शेड्स पाहिजे नसतात, जेणेकरून आपण कमळ बनवतो, स्वस्तिक बनवतो, त्या टायमिंगला जे कलर अवेल म्हणजे पाहिजे नसतात तेच कलर मी जास्तीत जास्त माझ्या किटमध्ये प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानंतर मग ब्ल्यू, परत पर्पल वगैरे असे असतात, पण चार कलर मी प्रोव्हाइड करते म्हणजे करतेच, तो म्हणजे येलो, रेड आणि ग्रीनचे तीन तीन एक शेड असतात, किंवा ऑर्डर येईल त्या टायमिंगला जो शेड अवेलेबल असेल तो शेड, पण ग्रीन, रेड आणि येलो हे तीन कलर कंपल्सरी मी देण्याचा माझ्या किटमध्ये प्रयत्न असतोच असतो. सो झालं, आता तुम्ही तुम्हाला समजलं असेल की वन के जी उलन येते. त्यानंतर येतो त्यानंतर येते ही वीस वॅटची ग्लुगन. व्हिडिओ खूप मोठा होऊन जाणार आहे पण इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आता ही येते वीस वॅटची ग्लुगन. आता ही वीस वॅटची तुम्ही म्हणाल की ताई वीस वॅटच्या ग्लुगननी काम होतं का, तर मी काहीतरी विचार करूनच ही वीस वॅटची ग्लूगन किटमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्याचं कारण असं की बघा, वीस वॅटची ग्लूगन आहे ती रिझनेबल रेटमध्ये आपल्याला मिळून जाते. शिवाय आपली व्यवसायाची ही सुरुवात असते आणि माझं म्हणणं आहे की व्यवसायाची जेव्हा आपण सुरुवात करतो ना तेव्हा कमी इन्व्हेस्टमेंट करा, जास्त इन्व्हेस्टमेंट करू नका. आणि त्या व्यवसायामध्ये जर आपण नवीन असू, आपल्याला त्या व्यवसायाचं झिरो नॉलेज असेल ना तर कमीत कमीच पैसे गुंतवणूक करा. व्यवसाय जसा जसा आपला वाढेल त्या व्यवसायाची जशी जशी आपल्याला माहिती मिळेल तशा तशानुसार तुम्ही उलन सॉरी woolen Rangoli मॅटसाठी जे पैसे लागणार आहे ते इन्व्हेस्टमेंट करा. आता हे वीस वॅटच्या ग्लूगनने सुद्धा काम होतं, पण कोणतं की छोट्या छोट्या रंगोली, सुरुवातीला तुम्ही मोठ्या रंगोली बनवण्याच्या भानगडीतच पडू नका. हा, तुमचं ड्रॉइंग छान असेल, तुमचं तुम्हाला क्राफ्टची आवड असेल किंवा तुम्हाला त्याची म्हणजे समज असेल करण्याची, तर ऑफकोर्स तुम्ही यापेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण मी हे त्या ताईंसाठी नक्की सजेस्ट करेल की ज्यांना अजिबात डिझाईन जमत नाही किंवा मग छोट्या रंगोलीपासून ते सुरुवात करणार आहे तर वीस वॅटची ग्लूगन ही सफिशियंट आहे. छोट्या रंगोली ह्या वीस वॅटच्या गननी बनवू शकता. आता माझ्याकडे इतक्या साऱ्या ऑर्डर आलेल्या आहेत, जर माझे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत असाल ना तर भरपूर साऱ्या ऑर्डर्स मला आलेल्या आहेत, तरीही मी फक्त वीस वॅटच्या ग्लूगननीच काम करत आहे. असं काही नाही की साठची ऐंशीची लागतेच, हो लागते, पण ती केव्हा मोठ्या मोठ्या जेव्हा तुम्ही रंगोलीज बनवाल ना त्यावेळेस लागत असते. ओके, आणि झालं आता वन के जी उलन झाली, वीस वॅटची ग्लूगन झाली, त्यासोबत तीन स्टिक प्रोव्हाइड करते. आता वीस वॅटच्या ग्लूगनसाठी अशा बारीक स्टिक लागतात छोट्याशा, तर ह्या तीन प्रोव्हाइड करत असते. आणि त्यानंतर करत असते मी rexine. हे हे या पद्धतीचं एक rexine आहे, थोडंसं जाड असतं, क्वालिटी अगदी सुंदर असते, बघू शकता तुम्ही. तर हे एक मीटर rexine मी प्रोव्हाइड करत असते. ओके, ते वन के जी उलन झाली, त्यानंतर वन मीटर rexine झालं, त्यानंतर ग्लूगन झाली आणि तीन स्टिक. तर असा हा जो आहे तो किट मी तयार केलेला आहे, अगदी रिझनेबल रेटमध्ये आहे. त्यानंतर वारंवार एक प्रश्न विचारला जातो तो म्हणजे की हे किट तुम्हाला ऑर्डर करायचं आहे ते कसं करायचं. आता स्क्रीनवरती तुम्हाला इन्स्टा I D दिसत असणार आहे. जर तुमचा इन्स्टा I D नसेल तर एक व्हॉट्सअप नंबर मी तुम्हाला तिथे मेन्शन करते, शेजारी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर पण दिसत असणार आहे. पण व्हॉट्सअप नंबरला फक्त व्हॉट्सअपच करायचं आहे, कॉलिंग करायचं नाही, कारण की तो नंबर माझा नाही आहे, माझी जी पार्टनर आहे तिचा दिलेला आहे मी सध्या. सो तिला माझ्यामुळे त्रास झाला नाही पाहिजे. माझा पर्सनल नंबर मी लवकरात लवकरच परचेस करणार आहे, त्यावेळेस मी तुम्हाला नक्की कॉलिंगसाठी, व्हॉट्सअपसाठीच काय कॉलिंगसाठी सुद्धा तो नंबर मी तुम्हाला देणार आहे. पण सध्या आता मी एक व्हॉट्सअप नंबर जो तुम्हाला स्क्रीनवर दिसतो तिथे फक्त तुम्ही व्हॉट्सअप करून तुमची ऑर्डर बुक करू शकता. अदरवाईज तुम्हाला इन्स्टा I D पण देते, इन्स्टा आयडीवर ज्यांचं इन्स्टा I D आहे ते इन्स्टा आयडीवरती सुद्धा मला डायरेक्टली डी एम करू शकता. बऱ्याचशा ताई आहे की त्या इन्स्टा वापरत नाही, पण तरी त्यांना हे किट ऑर्डर करायचं आहे, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे तिथे मला व्हॉट्सअप पण करू शकता. ते ते जो व्हॉट्सअप नंबर आहे ती माझी मैत्रीण हँडल करते आणि इन्स्टा I D मी स्वतः हँडल करत असते. ओके, आता समजलं असणार आहे किटमध्ये काय काय आहे. ओके, आता दुसरी गोष्ट म्हणजे हा जो कपडा मी नेहमी दाखवते माझ्या याच्यामध्ये व्हिडिओजमध्ये हा जो कपडा आहे ना तो भरपूर लेडीज बघतात आणि त्याला काय म्हणतात हे सुद्धा विचारत आहे. तर रंगोलीसाठी हा कपडा सुद्धा मी यूज करत आहे. तर आता याला काय म्हणतात, याला म्हणतात non woven. Okay, non woven म्हणतात याला. सो हा जो कपडा आहे ना तो आपण जे पर्स बनवतो ना त्यामध्ये हा कपडा यूज होतो. सो मी याच्यावर सुद्धा रंगोली ट्राय केलेली आहे. अतिशय सुंदरपणे चांगल्या पद्धतीने रंगोली ही चिटकते, काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि वॉशेबल पण आहे. आता वॉशेबलचा प्रश्न निघालाच आहे तर पुन्हा एकदा सांगते, रंगोली वॉशेबल आहे का हा प्रश्न मला वारंवार विचारला जातो. तो होत आहे ना, रंगोली वॉशेबल आहे, पण तिथे पण मी पण म्हणेल वॉशेबल आहे याचा अर्थ असा नाहीये की ती आता ही रंगोली काढली तुम्ही अशी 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 धुतली, अजिबात नाही. तुम्हाला रंगोली ही फक्त त्याच्यावरती बसलेली धूळ झटकता येणार आहे. ती कशी, तर फक्त बघा की निरमाचं पाणी घ्यायचं किंवा आपलं जे शॅम्पू यूज करतो तो एका पा पाण्या बाउल घ्यायचा आहे, त्यामध्ये शॅम्पू सोडायचा आहे, फेस करायचा आहे, ते पाणी रंगोलीवरती टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने बघा याच्यावरती तुम्ही पाणी टाकलं की अशा पद्धतीने फक्त ते पाणी पूर्णपणे असं स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि अशाच्या असं तुम्ही हे हँगिंग करून ठेवू शकतात. ना त्याला असं पिळायचं आहे ना मोडायचं आहे ना काहीच, अजिबात असं काही करायचं नाही. कपड्यांसारखी उलन रंगोली अजिबात धुवायची नाहीये, नाहीतर त्याची उलनची गॅरंटी मी पण घेणार नाही, ती निघून पण जायला नंतर म्हणाल की ही तो वॉशेबल होती, बरोबर आहे की नाही. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला ही अगदी हलक्या हाताने वॉश करायची आहे, म्हणून आपली रंगोली ही वॉशेबल पण आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे नॉन वनचं तर तुम्हाला समजलंच, नॉन वन वरती सुद्धा राहते, व्यवस्थित राहते, काहीच प्रॉब्लेम होत नाही रंगोलीला. फक्त धुण्याची पद्धत मी तुम्हाला जशी सांगितली तशी ठेवायची आहे. ओके, आता मला बरेचसे प्रश्न आले ते सुद्धा सांगते मी तुम्हाला. तर बघा, ग्लू गन नसेल तर काय वापरू शकतो, तर रंगोली मॅट बनवण्यासाठी ग्लू गन शिवाय दुसरा ऑप्शन नाहीच आहे, कारण ग्लू गनचा जो ग्लू असतो तो अतिशय चिकट असतो आणि उलनला तो व्यवस्थितपणे चिटकतो. तर दुसरा आपण काहीच ऑप्शन करू शकतो शकत नाही, फेविकॉल चिटकवू शकत नाहीये आणि फेविस्टिक तर आपल्याला परवडणारच नाहीये, त्यामुळे फक्त ग्लू गनच आपण वापरू शकतो. दुसरं म्हणजे ट्रेसिंग पाहिजे ने मिळेल का? आता ट्रेसिंग म्हणजे काय नेमकं, तर बघा ट्रेसिंग म्हणजे की ज्यांना हाताने रंगोली ड्रॉ करता येत नाही त्यांच्यासाठी मी हाताने रंगोली ड्रॉ करून आहे ना कुरिअर करणार आहे. ती रंगोली तुम्ही दोन ते तीन वेळा ट्रेस करू शकताय आपल्या रेक्झिनवरती. तर ती कशी ड्रॉ करायची, तर रेक्झिन खाली ठेवायचं, त्यानंतर वरती आपला कार्बन पेपर ठेवायचा आणि त्यानंतर जी डिझाईन तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे अशा पद्धतीचं ट्रेसिंग असणार आहे ते तुम्ही ते बघू शकता. हे बघा, ही हाताने ड्रॉ केलेली आहे, आधी बघून घ्या तुम्ही, हे जे आहे हाताने ड्रॉ केलेले आहे. अशा अनेक प्रकारच्या डिझाईन तुम्हाला स्वतः हाताने ड्रॉ करून मिळणार आहे किंवा मग जसं ऍडजस्ट होईल तशा पद्धतीने तुम्हाला हे ट्रेसिंग पुरवणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, इकडे पण पावलं वगैरे हाताने ड्रॉ केलेले आहे. ओके, इकडे बघा स्वस्तिक आहे, कमळ आहे, कॉर्नर आहे. तर ट्रेसिंग वरती आम्ही ड्रॉ करून ठेवतो आणि मग नंतर एकदाच त्याचं काम करतो. तर हा ट्रेसिंग पेपर आहे, तो याच्यावरती तुम्ही बघू शकता. हे बघा अशा पद्धतीचा कमळाचा कॉर्नर आहे, गणपती बाप्पा आहे.
त्यानंतर हे बघा मोर आहे. आता ह्याचा आम्ही खूप यूज केलेला आहे, तुम्हाला एकदम चांगली कॉपी मिळेल, त्यामुळे तुम्हाला ते तशी दिसत असणार आहे. त्यानंतर हे बघा कमळ आहे. त्यानंतर काही डिझाईन आम्ही हाताने सुद्धा ड्रॉ करतो, काही डिझाईन कम्प्युटरवरती सुद्धा प्रिंट आउट करतो. तर हे बघा ही अशी हाताने सुद्धा ड्रॉ केलेली आहे काही डिझाईन. सो अशा भरपूरशा डिझाईन आहेत, त्या मी तुम्हाला वाटलं असं दाखवेल नंतर. हे बघा, ओके. तर अशा पद्धतीच्या डिझाईन काही लेडीजला जमत नाहीये काढायला, त्या मला म्हणतायत की ताई ट्रेसिंग सुद्धा पुरवले जातील का, ट्रेसिंग सुद्धा हवेत आम्हाला. तर ट्रेसिंग सुद्धा ताई मी लवकरच सुरू करणार आहे, पण मला जास्त क्वांटिटीमध्ये जर ऑर्डर मिळाल्या तर मी त्या नक्की तुम्हाला शेअर करणार आहे. हे बघा अशा पद्धतीच्या सगळ्या डिझाईन आपण प्रोव्हाइड करणार आहोत. तर कोणी इंटरेस्टेड असेल तर मला नक्कीच डी एम करा इन्स्टावरती. आता व्हिडिओच्या खाली कमेंट्स केल्या तरीही चालतील. हे बघा आता हे आमचे यूज झालेले आहे सगळ्या. ओके, तर इन शॉर्ट मध्ये आपलं आपण लवकरच ट्रेसिंग सुद्धा प्रोव्हाइड करायला सुरुवात करणार आहोत. तर कोणी इंटरेस्टेड असेल तर नक्कीच मला डीएम करा. दुसरी गोष्ट म्हणजे बघा आता गणपतीचं सीझन निघून गेलेला आहे, ज्यांना हा व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर हा व्यवसाय सुरू करा. का त्याचं कारण असं की आता दसरा येणार आहे आणि दिवाळी येणार आहे, तर त्याच्या आधी काय येतो की पित्र लागतात. तर पितर पाट्यामध्ये कोणी सणवार साजरे करत नाही, कोणते सण नसतात आणि त्यामुळे तुमच्याकडे हे दहा बारा दिवस उरलेले आहेत तुम्हाला तुमच्या व्यवसायाची सुरुवात करण्यासाठी. ओके, तर दिवा गणपती वगैरे तर निघून गेले, गणपतीमध्ये ज्यांचं इन्कम झालेलं नाहीये त्यांनी हताश व्हायचं नाहीये, नक्कीच दिवाळी आणि दसऱ्यामध्ये त्यांचं इन्कम होऊ शकतं. पण त्यासाठी काय करावं लागेल, किट प्रोव्हाइड तुम्हाला किट घ्यावं लागणार आहे. आता मी असं म्हणणार नाही की तुम्ही माझ्याकडनंच किट घ्या म्हणून, अशातला काहीच भाग नाही. तुमच्या मार्केट एरियामध्ये फिरा, जिथे तुम्हाला टेलरिंग मटेरियल जिथे मिळतं ना होलसेल रेटमध्ये, बरं का म्हणेल मी, होलसेल रेटमध्ये जिथे टेलरिंग मटेरियल मिळतं ना तर तिथे जाऊन तुम्ही ही उलन परचेस करू शकता. जर तुमच्या एरियामध्ये सेलिंगसाठी ती आली असेल तर. ग्लूगन ही तुम्हाला बुक डेपोमध्ये मिळून जाणार आहे. rexine तुम्हाला हे रिक्षाचे जिथे हुड बसवतात किंवा सोफ्याचे कव्हर जिथे बसवतात तिथे rexine मिळून जाणार आहे. सो असं मी म्हणणार नाही की मी जे किट प्रोव्हाइड करते तुम्ही तिथूनच घ्या. रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला जिथेही मिळत असेल तुम्ही तिथून तुम्हा तुम्ही हा जे उलन रंगोली मॅटसाठी लागणार जे साहित्य आहे ते परचेस करू शकता. बाकी आता तुमची मर्जी, तुम्हाला जर माझ्याकडनं किट घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही ते घेऊ शकता. माझा तर हाच प्रयत्न राहणार आहे, कारण की मी ना किटच असं डिझाईन केलेलं आहे की अगदी कमी म्हणजे एकदम गरीबातली गरीब लेडीज जी असेल ती सुद्धा ते म्हणजे किट परचेस करून ॲटलिस्ट त्याच्यामध्ये दहा ते पंधरा डिझाईन ह्या सहज बनवू शकते. मला हे सुद्धा मेसेजेस येतात की ताई जे तू किट प्रोव्हाइड करणार आहे त्यामध्ये किती डिझाईन बनतील. तर आता मी त्याचं असं तुम्हाला याच्यात सांगू शकत नाही, क्वांटिटीमध्ये सांगू शकत नाही, कारण की ते तुमच्या रंगोलीच्या डिझाईनवर डिपेंड आहे, तुम्ही किती साईजची रंगोली बनवतात त्याच्यावरती डिपेंड आहे, त्यामुळे मी तुम्हाला असं सांगू शकत नाही. ओके, तर चला भरपूर मोठा व्हिडिओ झालेला आहे. सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळाली असतीलच, नसेल मिळाली तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. भेटूया आपण पुन्हा वेगळ्या विषयासोबत आणि वेगळ्या व्हिडिओसोबत. आणखीन तुम्हाला woolen Rangoli mat बद्दल काय माहिती हवी आहे ती मला नक्की सांगा. आता समज असेल तुम्हाला की रंगोली मॅटचे जे साहित्य आहे ते काय काय असतं, कसं ओळखायचं, कुठे मिळेल, हे सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असणार आहे. ओके, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशा छानशा व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज हाईप द्यायला विसरू नका. आणि सगळ्या नवीन लेडीजचं आपल्या व्हिडिओवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.